तर सगळ्यात पहिले तर सगळ्यांना, सगळ्या सिस्टर लोकांना माझा नमस्कार. कारण की मी जो लास्टचा व्लॉग टाकलेला ज्याच्यामध्ये मी पराक्रम केला होता अंडा पाव बनवण्याचा, म्हणजे सँडविच बनवायचं होतं, बनलं काहीतरी वेगळंच होतं. तर त्याच्यामध्ये खूप माझ्या जेवढ्या पण सिस्टर्स आहेत त्यांनी माझा एक म्हणजे एक क्षण आहे ज्याच्यामध्ये मी माझा माऊस आहे ना <laughs> त्या गॅसवर ठेवलेला. झालं असं होतं की मी एक मेल ड्राफ्ट करत होतो आणि तो मेल ड्राफ्ट करताना मला नाश्ता पण बनवायचा होता. तर तो ड्राफ्ट करून मी तो माऊस चुकून तो माऊस मी तिथेच ठेवला आणि माझं डोकं एवढं भारी की मी तो एडिट करताना पण तो मला माऊस दिसला नाही, पण तुम्हाला सगळ्यांना दिसला. आणि त्याच्यानंतर मी जाऊन बघितलं माझा माऊस खरंच दिसतोय का. तर भाई <laughs> हॅट्स ऑफ सगळ्यांना. आणि नमस्कार, माझं नाव शरद आहे, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि संडे आहे. मी परत इथे का आलो तर कारण तुम्हाला सांगितलं लास्ट ब्लॉगमध्ये, कृतिकाचा मोबाईल फोन तिचा स्विच ऑफ झाला आहे आणि तिचे कॉन्टॅक्ट्स तिला मिळत नव्हते. तर त्याच्यामध्ये 2-3 इम्पॉर्टंट कॉन्टॅक्ट्स होते ज्यांना तिला कॉन्टॅक्ट करायचं होतं, त्याच्यासाठी मला इकडे यावं लागलं. आणि मी आलो तर मी जेवण घेऊन आलो होतो. आणि आज संडे आहे, तर संडेचं मी फक्त चहा पियालो, मस्त थोडासा नाश्ता केला. नाश्ता म्हणजे काय, माझे ते आपले कुरमुरे आणि चणे खाल्ले. आणि आता मी निघणार आहे कल्याणसाठी, इथे थांबणार नाही आहे, कारण की माझ्या मम्मीनी मच्छी किंवा चिकन काहीतरी बनवलंच असेल संडे तर. आणि जाता जाता हो, अजून एक गोष्ट, तुम्ही बऱ्याच जणांनी कमेंट केला तू अंडा धुतला नाही का? तर मी खरं सांगू ना, मी एवढी वर्ष ऑमलेट बनवतो, मी कधीच अंडा धुतला नाही. मला असं डाऊट आला की म्हणून मी कृतिकाला फोन केला, अरे कृतिका तू ऑमलेट बनवताना अंडा धुवायची का? तर बोलते हो, तू नाही धुतलेस का? मी बोललो अरे नाही यार, <laughs> मी कधी एवढे वर्ष धुतलेच नाही. आणि मला आता कळालं, तर आता नेक्स्ट टाइम मी अंडे धुवच, कारण की ते डायरेक्ट फार्ममध्ये येतात ना, तर थोडीशी घाण असते, मला कळालं ते आता. आणि अजून एक गोष्ट, आता तुमच्याशी बोलता बोलता मला ते कबूतर माझ्या त्या बॅल्कनीच्या रॅकवर दिसला. हे कबूतर आहेत ना, मी हे ना बिचाऱ्यांना सगळ्यांना बसायला द्यायचो एवढ्या दिवस, पण आज कालपासून मी देत नाही त्यांना, कारण की ना ते बसतात तर घाण तर करतात करतात, वेगळी गोष्ट. माझ्या ह्या घरामध्ये ना मी लॉकडाऊनच्या अगोदर ना एक तुळस लावली होती, खूप मोठी झाली होती. माझ्याकडे जर फोटो असेल तर मी दाखवेन. एवढी मस्त भरलेली तुळस होती. पण आम्ही तेव्हा इकडे तिकडे कल्याण आणि बोईसर, अंबरनाथ हेच करायचो, त्याच्यामुळे ती तुळस मेली. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा पण तुळस लावली ना ती जगतच नाही, काय माहिती का नाही जगत. मी त्या गावावरनं जेव्हा आलो होतो ना तेव्हा लास्ट टाइम मी तुळशीच्या ज्या बिया आणल्या होत्या आणि मी ह्या टायमाला कुंडीमध्ये टाकल्या होत्या, तर थोडं पाणी टाकलं ना तर त्याच्यामध्ये एक तुळस मस्त आली होती, म्हणजे एवढी एवढी झाली होती अराउंड. ती पण ना त्या कबुतराने खाऊन टाकली. म्हणजे मी रोज त्याच्यावरती लक्ष द्यायचो, मला डाऊट होता ते तोडणार, कारण की काय काय एकदम जर कवळं कवळं येतं ना झाड तर ते तोडून टाकतात. मला कृतिकाने सांगितलेलं प्लीज तुळस आतमध्ये ठेवायचं घराच्या ना, ते तोडून टाकणार. मी घरातच ठेवली होती. नेक्स्ट डे मी सकाळी तिथे ठेवली आणि मी वॉशरूमला गेलो. जसं मी वॉशरूमवरनं आलो बघतो ते तुळस त्यांनी तोडून टाकलेली.
माझं एवढं डोकं खराब झालं ना, आणि ते मी कृतिका सांगितलं, तिने ती अजून माझ्यावरती ले दे चढली, तुला हे नाही करायचं, तुला हे नाही करायचं, तुला ते नाही करायचं. मी बोललो हां हां सॉरी सॉरी, आता बघू दुसरी तुळस घेऊन येऊ. आणि खूप जणांनी मला इंस्टाग्रामवर पण मेसेज केले. मी खरंच सॉरी, मी इंस्टाग्रामवरचे मेसेज खूप लेट बघतो, कारण की ना ते कधी कधी ना स्पॅममध्ये जातात. तर मी ज्यांनी मेसेज केलेला त्यांना सगळ्यांना रिप्लाय केला. अजून एक गोष्ट, माझी बायको ना एवढ्या सगळ्या भाज्या माझ्याबरोबर जाऊन घेऊन येते, पण तिला मी कितींदा बोललो हे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये नको ठेवत जाऊ, ही प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवतो तर बघ असं ते पूर्ण ना बर्फ लागला. तर हे एवढं सगळं आहे आणि हे इकडे पण आहे बघा गाजर वाजर. तर मी ह्याला सगळं प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये काढलं आणि जरा बोललो थोडं सुकून दे, आणि मी हे सगळं कल्याणलाच घेऊन जाईन, कारण की तिथे खाऊ तरी शकतो मी, आणि इथे वेस्ट होऊन जाईल. बाकी याच नोटवरती मी हा व्लॉगला सुरुवात केली and let's see how the day goes. जसं जसं जाईल तुम्हाला मी नक्कीच सांगेल, ठीक आहे. चला सांगेन का तुला दिसेलच. चला, गाडीची हालत बघा काय आली, एकदम खराब, धुतलीच नाही मी. अरे यार धुवायला लागणार आहे. चला आता कल्याणला निघूया. आणि ऊन तर फट्टे पडले, तर आपली कॅब घालूया पहिले. नाही पहिले चष्मा घालूया ना, कॅब कशाला, पहिले चष्मा पेन की दिखाऊंगा. दाढीला अटकलं यार. कसा दिसतोय, हिरो दिसतोय का मी? छान दिसतोय. कॅब घातली, कॅब तर घालावी लागेल, थांबा. वा वा पटणे झाला यार स्टँड. आता चष्मा काढावा लागेल, आता हे पडेल. बायांना सांगताना रन बांगुऱ्या मागताना र. ही माझी सगळ्यात आवडती कॅप आहे, स्टार बोवा. माझ्या बॉडी वॉडी दिसते हा भाई, नजर ना लगे. अशी मस्ती गेली हा. मम्मीचा आता जस्ट फोन आला होता मला, किती वाजेपर्यंत येणार आहे, जेवण तयार झालं आहे, लवकर ये. तर आता मी निघतोय, वाजले 1:30, पोचेन 20 मिनिटामध्ये. अरे यार हे कुठे गेलं माझं wallet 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 wallet, licence वायसन्स काय काय नाही बघून दे. लायसन्स आहे. आणि आज इथे आमच्या इथे इफ्तियार पार्टी आहे, रमजान चालू आहे ना त्याच्यामुळे. तर मी तर नाही आहे इकडे, तर अभी हम हमारे घर जाएंगे कल्याण. चला भेटतो. मी फोन ना असाच ठेवून लॉक करतोय, पण आता वाटतंय फोन पडेल.
2 hours later.
तर दुपारचं जेवण खूप अंगावर आलं होतं, म्हणजे मी झोपून गेलो. आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळी मी आईला आंबोळा बनवायला सांगितलं, चहा बरं, कोऱ्या चहा बरं पियालो. आणि वरती बसलोय मी आता. आणि वरती बेडमध्ये ना माझी एक जुनी गोष्ट होती, म्हणजे मी हा जो चॅनल the Maharashtrian couple आता जो आहे सध्या, तो माझा एक इंग्लिश मोटो ब्लॉगिंग चॅनल होता. म्हणजे मी बाईकवरती राईड करायचो आणि शूट करायचो. तर त्या टायमाला ना मी भरपूर सारे हेल्मेट्स, म्हणजे कॉस्टली कॉस्टली 6-6, 7-7 हजारचे कॉस्टली हेल्मेट माझ्याकडे अजून पण आहेत. ते इथे दोन पडलेत, तिथे अंबरनाथला दोन पडलेत. माझ्याकडे रायडिंग गिअर्स भरपूर आहे, ग्लव्स, नी पॅड. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, माझ्याकडे ना एक रायनॉक्सचा जॅकेट होता, तो मी फक्त एकदा, हा दोन वेळाच वापरला, त्याच्यानंतर तो मी वापरला, कारण की मी ते, अरे गरम होते फट्टे यार, हा तर मी तो वापरलाच नाही. जर आपल्या चॅनलवरती कोणी आता हे लेडीजसाठी नाही, म्हणजे लेडीज पण यूज करू शकता, पण कोण लेडीज मोटो ब्लॉगिंग करत असेल तर नक्कीच मला DM करा. पण मी मोस्ट प्रॉब्ली कुठले आपले भाऊ जे यूट्यूब माझे चॅनल बघतात आणि जर तुम्ही मोटो ब्लॉगिंग करत असाल किंवा मोटो ब्लॉगिंग चॅनल स्टार्ट करणार असाल आणि तुम्हाला रायडिंग जॅकेट हवा असेल तर तुम्ही the Maharashtrian कपलचा इंस्टाग्राम हँडल आहे, त्याच्यावर नक्कीच मला DM करा. मला जर जेन्युइन वाटला कोणी तर मी 1 रुपया पण नाही करणार, हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्या टायमाला अराउंड 5-5.5ला घेतला होता हजाराला, आणि आता मला त्याची व्हॅल्यू प्राईस कॉस्टलीच झाला असेल, 12-13 हजाराचा असेल अराउंड आता रायनॉक्सचा, की प्राईस वाढली आहे, खूप वर्ष आली. आणि एकदम बेस्ट कंडिशनमध्ये मी तुम्हाला दाखवतो थांबा. हा बघा, हा तो जॅकेट आहे बघा रायनॉक्स, मी ह्याच्यासाठी घेतला होता. इथे पण एक आहे आणि हा इथे पण आहे, आणि खरंच खूप भारी आहे. ऑल सीझन जॅकेट आहे. पलटी करून पण मी तुम्हाला दाखवतो बघा. इथे पण रायनॉक्सचा स्टिकर आहे, स्टिकर नाही सॉरी ते. आणि मस्त हे ना रेडियम आहे, म्हणजे रात्री जर तुम्ही बाईक चालवत असाल ना, आणि याच्या आतमध्ये सगळे पॅड्स आहेत, बघा, जाड जाड आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर बाईकवरनं जर कोणाचा असा ॲक्सिडेंट पण झाला तर थोडं पण स्क्रॅच नाही येणार. याच्यावर इनर्स पण होते, म्हणजे हे तुम्ही पावसाळ्यात टाकून, म्हणजे बघा हे आतलं जॅकेट पण आहे बघा. एक मिनटं, सॉरी मी जरा कॅमेरा हलवत असेल तर, कारण की मी हाताने शूट करतोय. हे आतलं पावसाळ्यासाठी आहे, आणि पावसाळा नसेल तुम्हाला थंडीमध्ये वापरायचं असेल तर हे थंडीसाठी पण आहे बघा, थर्मल. तर 1 2 3 3 आयटम आहेत आपल्याकडे. तर नक्कीच कोणाला हवा असेल तर नक्कीच मला सांगा. आणि हो, मी हे देईन, पण मी जेन्युइन जो कोण असेल ना त्यालाच देणार. मी थोडं म्हणजे रिव्ह्यू करेन, मला थोडे तुम्हाला का हवा आहे हा तो पण सांगा मला प्रॉपर, मग मी आणि कृतिका डिसाईड करू कोणाला द्यायचं आहे. बाकी असं का देतो म्हणून का देतो मी ते सांगतो, कारण की ते मी यूज नाही करणार आहे. आणि मी यूजच नाही करणार, मग त्याचा उपयोग काय? कोणतरी यूज करून त्याला फायदा होऊ शकतो या गोष्टीचा. तर आता मी रात्रीचं जेवण जेवेन आणि मी आज रात्री अंबरनाथला जाईन, कारण की कृतिका उद्या येणार आहे. तर आज जेवण मी निघेन आणि मग रात्री तुम्हाला मी अंबरनाथला भेटून मग परत आपण ब्लॉग कंटिन्यू करू. चला. आणि तुमच्याकडे फिश टँक आहे का नक्कीच सांगा. हे आमच्याकडे आहे कल्याणला छोटंसं. हे दोन गोल्ड फिश आहेत, याला गोल्ड फिशच म्हणतात ना, मला आयडिया नाही आहे, पण हे खूप छोटे होते आणि आता बरेच मोठे झालेत. म्हणजे आता यांचा फिश टँकच मोठा केला म्हणजे करावा लागेल मला, कारण की हे बघा एवढूसच आहे. म्हणजे हे थोडंसं इथे आतमध्ये आहे जरासं. कसे हालतारे काय नाही करत आहे मी. आणि इथे छोटे छोटे आहे ते, हे कुठले मासे आहेत काय माहिती, नाव नाही मला माहिती फिशचं. बघायला भारी वाटतं. हे ॲक्च्युली फिश आम्ही बाबूसाठी घेतलं होतं, त्याला बघायला आवडायचं ना. आता फ्लॅश बंद करतो बघू, फ्लॅश ऑन केला ना की असं पळतात. लाईटचं वाटतं रिफ्लेक्शन ना हे नाही होत. बघू जरा येतात का रिटर्न. कॅमेरा गेला की त्या साईडला जातात हे, असं का? मी त्या दिवशी पण केलं होतं रेकॉर्ड ना, तर कॅमेरा दाखवला ना तर या साईडलाच गेले. आता कॅमेरा थोडा लांब करून बघू, फिरतात का बघू मगाशी. हां, म्हणजे यांना पण कॅमेरामध्ये यायचं नाही मला असं वाटतं. <laughs> माशांना कॅमेरा दाखवतो तर लगे लपतात इकडे. हे बघ तोंड वाकडं करून तिकडे साईड कोपऱ्यात गेलेत. अरे बाबा तुम्ही सोशल मीडियावर जाणार आहे, युट्यूब वरती जरा फिरा, दाखवा जरा हात लाव का.
ये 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 देवा हे बा.
तो मगाशी होता बरोबर आणि त्या साईडला गेला.
आले ना दोघे बघ. ये बा.
हे ती अजून एक होतं ना आई, तो मेला ना, तो मेला.
हा एक.
याच्या हे लोकच खातात ते मेलेला मासा त्यांच्यामध्ये. हा किती मोठा आहे, ॲक्च्युली हा खूप मोठा आहे.
तो मोठा आहे, हा छोटा आहे.
हा मोठा आहे ना.
तो मोठा हा बा.
तरी भरपूर मासे होते याच्यामध्ये, पण हे बरेच मेले. आणि हे छोट, हा तो मोठा.
हा मोठा आहे.
हा आता आला, आता हा एक ना, बस बस. हा नाही घेत बाबा कॅमेरामध्ये, काय खरंच लपतायत रे.
2 hours later.
तर फायनली मी अंबरनाथला आलोय, घरी आलोय आणि आता रात्रीचे ऑलमोस्ट 11:30 झाले आणि व्लॉग एंड करायचा होता. तर व्लॉग एंड करण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. तुम्ही सगळ्यांनी रुअफजा म्हणजे पियाला असेल ना बघा रुअफजा. मी ह्याला नॉर्मली रूम टेम्परेचरमध्ये ठेवायचं, मी ह्या डीमार्टमध्ये घेतला होता आणि चुकून मी याला फ्रीजमध्ये ठेवले. आता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मला कळालं की याच्यामध्ये किती साखर आहे. म्हणजे हे बघा, दिसतंय का तुम्हाला, हे पूर्ण साखर आहे आणि एवढंसा तो ज्यूस आहे. हे बघा किती साखर आहे. पण हे थोडं टेस्टी लागतं आणि जर थोडं कधी ॲसिडिटी झाली असेल ना, हे थोडंसं पाण्यावर टाकून पियाला ना किती ॲसिडिटी जाते काय माहिती, जाते. माझी तर बऱ्याच वेळ गेली आहे म्हणून मी ठेवलंय. पण ती साखरचं काहीतरी जुगाड करा, तर ती वितळणार नाही. आता जसं आहे तसंच खाऊ, खाऊ नाही पिऊ. आणि दुसरी गोष्ट, आता कल्याणला होतो तर तिथे स्विगी, इन्स्टामार्ट, हे झेप्टो वेप्टो सगळं असतं. तर त्याची ॲक्च्युली घाणेरडी सवय लागली मला ऑनलाईन शॉपिंग करायची. पण कधी कधी ना डिस्काउंटमध्ये भरपूर काही स्वस्तामध्ये मिळून जातं. आज मी ना ब्रेड, साखर आणि मिल्की मिस्टचा ना एक किलोचा ना दहीचा डब्बा, मला ते अराउंड 130 रुपीजला पडलं सगळं. भारी एकदम मस्त. हे बघा, हा ब्रेड ना झेप्टोवरती जास्त करून मिळतो, म्हणजे हा नो मैदावाला आहे, म्हणजे मैदा नाही याच्यामध्ये. तर मी लास्ट टाइम जो ब्रेड खाल्ला त्याच्यामध्ये मैदा होता, पण माझ्याकडे ऑप्शन नव्हतं. मी नॉर्मली होल व्हीटवाला ब्रेडच खातो, कारण की मैदा एक लिमिटमध्ये खाऊ शकतो, असं काय नाही की नाही खाऊ शकत, पण एका सर्टन टायमानंतर कसं खाली बेली फॅट येतं. आणि मी ॲक्च्युली वर्कआउट करतोय तर मला सिक्स पॅक्स हवेत, ते तर कधी येतील काय माहिती. मी प्रयत्न तर खूप जास्तच करतोय, पण काय नाही काय मध्ये मध्ये गॅप होत जातो यार वर्कआउट करताना. आता मध्ये बऱ्याच बऱ्याच दिवस आपण ताईच्या इथे होतो मलाडला, तेव्हा पण वर्कआउट माझा स्किप झाला. आणि आता कृतिका नाही तरी पण मी ह्या पूर्ण वीकमध्ये फक्त एकच दिवस वर्कआउट केला, कालचा दिवस बस, सॅटर्डेचा दिवस. आता ह्याच नोटवरती हा मी छोटासा व्लॉग इथे सुरू केला होता आणि इथेच एंड करतो. आणि हो, अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट मला जस्ट आठवली. तुम्ही मला बऱ्याच जण सांगितलं की पासपोर्ट ऑफिस डोंबिवलीला पण ओपन झालं आहे, तर कोणाला माहिती असेल तर मी गुगलवरती सर्च करेन, पण जर एक्झॅक्ट लोकेशन कोणाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये मेन्शन करा. जर डोंबिवलीमध्ये ओपन झालं असेल तर मग फालतू ते मुंबईला कशाला जायचं, मी आपल्या इकडे चुपचाप कल्याणवर डोंबिवलीला जाईन आणि आता पासपोर्ट रिन्यू करेन. ते अपॉइंटमेंट लागेलच त्यासाठी, पण मला असं वाटतं रिन्युअल पासपोर्टचं पण तेच प्रोसेस आहे, म्हणजे पूर्ण डॉक्युमेंटेशन नाही, पण थोडंफार डॉक्युमेंटेशन, पोलीस व्हेरिफिकेशन ते सगळं होणारच. मग त्याला मला वाटतं 15-20 दिवस जातीलच जातील. आणि सध्या रिन्युअल फीज मला माहिती नाही, ते सगळं सर्च करायचं आहे. ते फक्त मी त्या दिवशी ॲप्लिकेशन ओपन करून डेट वेट सगळं पूर्ण डिटेल्स अपलोड करून टाकले, पण त्याची काही डेट वेट आली नाही मला. तर let's see, जसं पण असेल मी तुम्हाला सांगेन. आणि आता तुम्ही बऱ्याच दिवस मलाच बघितलंय, तर I hope तुम्हाला मी कंटाळा, म्हणजे तुम्हाला कंटाळा तर नसेल आला, समजून घेताय तुम्ही मला, ते कळतंय मला. आता कृतिका येईल आणि कृतिका आल्यानंतर आपण तिचे जे ट्रॅव्हल ब्लॉग आहे तिने केलेले ते मी एडिट करेन. आणि माझ्याकडे ती इथं व्हॉइस ओव्हर, तिच्या व्हिडिओ मला व्हॉइस ओव्हर करावाच लागणार आहे, कारण की ती अर्धा टाइम बोलत नाही. तिला कसं आहे की शरद तू माझ्यावर असं असेल ना तर मला एकदम हिंमत येते. बघू देवाच्या दयाने जर झाली आमची कधी फॉरेन ट्रिप इन फ्युचर तर भारी होईल, बघू ते कधी होतं. ठीक आहे, तर याच नोटवरती मी हा छोटासा ब्लॉग इथे संपवतो. Take care, bye bye, good night. आणि हो, जाता जाता जर तुम्हाला तो जॅकेट हवा असेल कोणाला तर प्लीज मला नक्की DM करा. ठीक आहे.